नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचे नामकरण झाले पाहिजे, यासाठी रायगड, ठाणे, पालघर, मुंबई, नाशिक जिल्ह्यातील भूमिपुत्रांनी मानवी साखळी आंदोलने, निदर्शने मोठ्या संख्येने उपस्थित राहून सिडकोला घेराव घालून लढा उभारून सक्रिय सहभाग घेऊन आंदोलने यशस्वी करून महाराष्ट्र शासनात दोन्ही सभागृहात नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचा नावाचा ठराव पास करून केंद्र सरकार दरबारी पाठवून दिले. त्यामुळे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचे नाव देण्यात येईल आणि याच अनुषंगाने या सर्व आंदोलने, निदर्शने यामध्ये सहभागी झालेले सर्व दिबा योद्ध्यांचा पुरस्कार गौरव सोहळा पार पडला. यामध्ये भिवंडी तालुक्यातून डॉक्टर यशवंतदादा सोरे, विशुभाऊ म्हात्रे, आगरी महोत्सवचे संस्थापक अध्यक्ष, त्यासोबतच डॉक्टर प्राध्यापक विनोद हनुमान पाटील कोनकर, कमलाकर पाटील ताडाली, हनुमान पाटील खांडपे, विजय पाटील सोनाळे, डॉक्टर तपन सुरेश पाटील कोनगाव, नंदिनी भोईर वडगाव, त्यासोबतच अनेक असे आंदोलनात सक्रिय झालेले या सर्वांचा दिबा योद्धा पुरस्काराने गौरव करण्यात आला. या गौरव पुरस्कारा तत्पश्चात भिवंडी तालुक्यातील सक्रिय आंदोलनामध्ये सहभागी असणारे डॉक्टर यशवंत महादू सोरे यांनी आपले मनोगत देखील या योद्धा पुरस्काराबद्दल व्यक्त केले आहे.
सोरे साहेब, नुकताच आपल्याला दिबा पाटील यांचा जो नामांतरणाचा विषय आहे, त्या ठिकाणी एका समितीच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन केले गेले होते. त्यामध्ये तुम्हाला पुरस्कार देखील मिळालेला आहे. तर या पुरस्काराची नेमकी काय माहिती आहे, कशाबद्दल पुरस्कार मिळालेला आहे आणि काय सांगाल?
लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समिती आणि अखिल आगरी समाज परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने एक कार्यक्रम आयोजित केलेला होता की दिबा पाटलांनी आगरी समाजासाठीच नव्हे तर सर्व समाजासाठी खूप काही केलं आणि त्यासाठी नवी मुंबई येथे स्थापन होणाऱ्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव मिळावं यासाठी अनेक जणांनी खूप संघर्ष केला. कित्येकांच्या याच्यावर केसेस झाल्या, अनेक प्रकारच्या केसेस झाल्या, काही काहींना तर तडीपारही व्हावं लागलं. तरीही नुसता आगरी समाजच नाही तर संपूर्ण समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून ह्या विमानतळाला फक्त एकच नाव आणि ते म्हणजे लोकनेते दिबा पाटील यांचं नाव मिळावं यासाठी. आणि मला वाटतं 99% ती सगळी प्रोसिजर आज पूर्ण होत आहे. म्हणजे 99% नामांतराचा विषय हा झालेला आहे. म्हणजे 100% नाव मिळेलच ही आम्हा सर्वांना खात्री आहे. आणि त्या अनुषंगाने ज्यांनी ज्यांनी ह्या आंदोलनात सहभाग घेतला, मग त्यावेळेस मानवी साखळी असेल किंवा सिडकोवर जे आंदोलन मोर्चा नेला ते किंवा अनेक प्रकारच्या मोर्चामध्ये सहभाग ज्यांचा होता, अशा लोकांना दिबा योद्धा म्हणून पुरस्कार देण्यात आला.
त्याच्या मागचं कारण म्हणजे असं की त्यांना काहीतरी प्रोत्साहन मिळावं की आपण जे आंदोलन केलं, जे यशस्वीपणे आंदोलन केले, तसा विचार केला तरी आंदोलनाचे प्रमुख म्हणून दशरथदादा पाटील हे होते. त्यांच्या जोडीला सल्लागार म्हणून रामशेठ ठाकूर असतील किंवा जे. एम. म्हात्रे असतील, अनेक प्रकारची नावं पुढे आलेली. त्याच्यात आम्ही भिवंडी तालुकाही कुठे कमी पडलेला नाही. अतिशय जोराने जोमाने आम्ही त्यांच्या लढ्यात सहभागी झालो आणि त्याच्यामुळे आज आपल्या सर्वांच्या प्रयत्नाने हा आपलं जे आंदोलन होतं ते यशस्वी झालं आणि आदरणीय फडणवीस साहेबांनी एक ठराव केंद्राला पाठवून आणि तो जवळजवळ संमत झालेला आहे अशी विश्वसनीय सूत्रांची आम्हाला माहिती मिळते. त्यामुळे 100% दिबा पाटलांचं नाव हे त्या विमानतळाला मिळेल. आणि याच्या पुढे मला वाटतं एप्रिलमध्ये त्याचं उद्घाटन आहे आणि त्यावेळेस आपण एवढं नक्कीच ऐकू की आंतरराष्ट्रीय दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपलं सहर्ष स्वागत आहे आणि ते ऐकण्यासाठी आमचे कान आतुरलेले आहेत. आणि ह्या लढ्याला ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्यांना प्रोत्साहन म्हणून हे सगळ्यांना दिबा योद्धा म्हणून पुरस्कार देण्यात आला. त्यामुळे सर्व कमिटीचे आम्ही मनापासून धन्यवाद, मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी ह्या कामाची जाणीव ठेवून आमचा जो विचार केला तो खरोखरच आमच्यासाठी एक मोठी गोष्ट आहे. अशाच कुठल्याही आगरी समाजाचाच नव्हे तर संपूर्ण समाजासाठी ही तर आगरी समाजाची चळवळ आहे, परंतु कुठेही आमची गरज लागेल किंवा आम्ही त्यांना वाटेल कमिटीला की आम्हाला बोलवावं त्यांनी, आम्ही मनापासून त्यांना जेवढं होईल तेवढं सहकार्य करू. कुठल्याही आंदोलनात आमच्यावर जरी केसेस झाल्या तरी आम्ही मागे पडणार नाही. आम्ही त्या कमिटीच्या पाठीशी ठामपणे उभे राहू अशी मी त्यांना ग्वाही देतो.
जय आगरी. हा आज आमचा सन्मान नसून संपूर्ण भिवंडी तालुक्याचा आहे. या तालुक्यातील तमाम आगरी समाजामुळे आम्ही आज इथे सन्मानित झालो. माननीय विशुभाऊ म्हात्रे, आपल्या आगरी समाज महोत्सवाचे अध्यक्ष, यांचा पुरस्कार आणि मला देखील पुरस्कार मिळाला आहे. अखिल आगरी समाज परिषद आज भरवण्यात आली होती. दिबा पाटील साहेबांचे नामकरणाविषयी आजचा सन्मान सोहळा होता. त्या सन्मानामध्ये आम्हा दोघांचा म्हणजेच आपले सन्माननीय विशुभाऊ म्हात्रे, आगरी महोत्सवाचे अध्यक्ष, यांचा देखील सत्कार झाला आणि त्या अनुषंगाने त्यांच्या संपूर्ण टीममुळे मला देखील सन्मानास पात्रता मिळाली. याबद्दल मी आभारी आहे. जय आगरी.
लोक विमान स्वच्छ करण्याकरता म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपल्या लोकांना जे काम करणं शक्य आहे. आता मगाशी दुकानात ती कमर्शियल असणार, अदानी असं काही आपल्याला काही म्हणजे खैरात वाटायला तिथे तरी विमानतळ घेतलेलं नाही. काय बोलतो मी त्या बाबतीमध्ये एक फक्त सांगेन कुठे की दुकानाच्या बाबतीत मी शब्द देत नाही, कारण ती व्यापारीकरणाचा भाग आहे तो. परंतु इतर भागामध्ये आपल्या लोकांसाठी निश्चितपणे त्या ठिकाणी मी शब्द देतो, वेळ पडली तर गौतमजी अडाणीबरोबर मिटिंग करू, लक्षात आलं का, जेणेकरून आपल्या भावनांची पायदळी तुडूक होणार नाही यासाठी आपण सतर्क राहू. आज हे तीनच विषय महत्त्वाचे होते आज चर्चा झाल्यापैकी. आणि दशरथ भाऊ म्हणजे दशरथ आता पाटील हे ऑल पार्टी लीडर आहे, काय बोलतो मी, बरोबर आहे ना? म्हणजे जर ते त्यांची पार्टी कुठली तरी असली तरी दशरथ भाऊ कुठल्याही पार्टीच्या लोकांना आमंत्रित करताना कधी चुकत नाही. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की ज्यावेळेला सर्वपक्षीय समिती म्हटल्यानंतर सर्व पक्षात लोक असले पाहिजे, त्या ठिकाणी कुठल्या एका पक्षाचा प्रभाव राहता कामा नये. ठीक आहे, आता आम्ही सुदैवानं म्हणजे काय म्हणजे कोण आम्ही एका पक्षाचे जास्त आमदार निवडून आलोय, काय रमशेठ, म्हणजे आम्ही काय तुम्हाला विसरलो नाही. आम्ही जरी आमदार होतो तो लोकांचा होतो, निवडून येईपर्यंत तो पक्षाचा असतो, आणि ज्याला तो निवडून आल्यानंतर त्याला सर्व धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्ग सगळ्यांची बांधिलकी असते. आणि मी विश्वासाने तुम्हाला सांगतो, मागच्या कालखंडात MIDCला जमिनी गेल्या, सिडकोला गेल्या, त्यावेळेला आपण सतर्क नव्हतो म्हणून आपला घात झाला. परंतु भविष्यकाळामध्ये एअरपोर्ट म्हणू किंवा भविष्यकाळाच्या ज्या जडणघडणी आहेत, म्हणजे मूल गावठाणातला आपण आपल्याला मनासारखे बांधकामं केली, गावठाणाच्या बाहेर आपण मनासारखे मला बरोबर आहे ना, मनासारखे बांधकामं केली, ती सगळी बांधकामं रेग्युलाइज करून एक नया पैसा न देता या आपल्या असलेल्या FSआपेक्षा जास्त FSI देऊन विना पैशानं ती घरं आपल्याला मिळतील. जितकी दुकानं तर दुकानं आणि घरं तर घरं, म्हणजे घनश्याम मढवीने जर चालीमध्ये जर 20 खोल्या असेल तर घनश्याम मढवीच्या नावावर त्या 20 खोल्या व्हायला पाहिजेत. मनोहरची 15 दुकानं असेल ती 15 दुकानं नावावर व्हायला पाहिजेत, आणि ती पण लीज. आज दशरथ पाटलांच्या अध्यक्षतेखाली ही कृती समितीनं बैठक बोलवली. दिबा पाटील योद्धा म्हणून बऱ्याच लोकांचा सन्मान झाला, त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि आम्हा सर्वांनाच सन्मानित केलं. तर म्हणजे निवडून आल्याबद्दल आपला सत्कार हो, तो गुच्छ घेतला तो काही असा नाही, सत्कार होता रवी शेट्टी, बरोबर आहे ना? तो सन्मान दिला आपल्याला, त्याच्याबद्दल सुद्धा दशरथ भाऊ आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समोर उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, वेळ कमी आहे आणि सर्वांना बोलायचं आहे. मी फक्त विषयालाच हात घालेन, विषयांतर करणार नाही. दिबा पाटील साहेबांचं नाव ज्यांनी आपल्याला आपल्या कुडाच्या भिंतींना बंगल्यात राहण्याची जी मुभा मिळाली आज 12.5%मुळे, आपल्या दारात ज्या गाड्या आल्या आज त्यांच्यामुळे, आणि त्यांच्या नामकरणासाठी प्रत्येक वेळी मोर्चे आणि समितीच्या बैठकी घ्याव्या लागतात, ते दुर्दैव वाटतं मला, खंत वाटते कुठेतरी की आपण कुठे कमी पडतोय म्हणून. 1900 साली जेव्हा मी दुसऱ्यांदा निवडून आली त्यावेळी सभागृहामध्ये पहिला ठराव मांडला की या विमानतळाला दिबा पाटलांचं नामकरण करण्यात यावं. त्याचं कारण असं आहे की समाज आपला जिकडे तिकडे विखुरलेला आहे, समाजात चांगली माणसं काम करणारी आहेत. प्रत्येक वेळी आपण इतरांचं नाव आपल्याकडे देतो, पण आपली नावं कोणी इतर कुठे महाराष्ट्रात देत नाही. माहिती आहे. 1976 साली माझं लग्न झालं, त्यावेळी ही चळवळ चालू होती जासेची वगैरे. ते डोळ्यांनी पाहिलेली, सकाळ वृत्तपत्रात नेहमी वाचलेली, रक्तरंजित झालेला आपला इतिहास. आणि असं असताना गेले 2-3 वर्ष झाली आपण सगळेजण प्रयत्न करतो. मला वाटतं कुठेतरी हा प्रयत्न कमी पडतोय. तो प्रयत्न करण्यासाठी समिती गठीत करा, सर्वांनी दिल्लीला चला आणि दिबा पाटलांचं नाव या वर्षात कसं होत नाही त्याच्याकडे लक्ष द्या असं मला सांगावंसं वाटतं. विषय खूप आहेत समाजाचे, बऱ्याच जणांनी मांडले, पण मी ते विषय न मांडता एकच विषय सांगते की आज ज्या कारणासाठी आपण इथे जमलेलो आहोत ते महत्त्वाचं कारण तडीस लागलं पाहिजे. राज्य सांगतं आम्ही केलं, देश सांगतं आम्ही केलं, विमान उडान घ्यायला लागली, मग आपली नावं का होत नाहीत? याचं कुठेतरी आपण सर्वांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. याच्यात कुठलं आणखीन काही कारण आहे का याचा पण आपण सगळ्यांनी शोध घेतला पाहिजे असं मला आज सांगावंसं वाटतं. दशरथ भाऊ, आपण मला बोलवलं, मान सन्मान दिला, सत्कार केला. दिबा पाटलांनी सुद्धा मला शेवटच्या क्षणी ॲम्ब्युलन्समधून येऊन शरद पवारांच्या हस्ते आगरी भूषण पुरस्कार दिला होता. मी त्यांच्यासोबत काम केलं आहे, त्याला साक्षी तर दीपक म्हात्रे आहेत. अनेक वेळा भेटीगाठी घेऊन सभागृहात काय बोललं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, याची नेहमीच त्यांच्याकडनं मी माहिती घेऊन सभागृहात आपले समाजाचे प्रश्न जे मी आज धडाडीने मांडते आणि आपण सांगता की धडाडीने मंदाताई समाजाचे प्रश्न मांडते, ते केवळ आणि केवळ मी दिबा पाटलांची भाषण ऐकून त्यांच्या संपर्कात होती म्हणून आज मी इथे उभी राहिलेले आणि बोलू शकते. तर आपण सर्वांनी आज एक निर्णय घ्या ठोसपणे की याच्या पुढचं पाऊल काय असलं पाहिजे. उगाच ते मोर्चे आंदोलन यात माझा विश्वास नाही. तिथे ठामपणे जाऊन दिल्लीला बसून काम कसं करून घ्यायला लागेल त्याचा विचार करा, एवढंच मी आज सांगते. आपण बोलून मान सन्मान दिला, मला पुरस्कार दिला, त्याबद्दल धन्यवाद.
या रायगड जिल्ह्यात जे जन्माला आले त्याच्यात एक DB Patil आणि एक दत्ता पाटील, दोघंही लढवय्ये नेते आणि दोघंही काँग्रेसच्या विरोधातले असणारे नेते. आणि त्यांनी एवढं जीव तोडून काम केलं, प्रत्येक लढ्यात त्यांनी भाग घेतला आणि प्रत्येक लढ्यासाठी त्यांचं योगदान आहे, त्या योगदानाला तोड नाही असं म्हणालो तर काही गैर ठरणार नाही. ह्या ठिकाणी आपण आता मंदाताईंनी सांगितलं 12.5%, 12.5% सुरुवातीला मला पण समजत नव्हतं काय 12.5% कसं काय, हा 12.5% आणला तरी का कुठला शब्द, पण तो 12.5% जो शब्द आणला तो सन्माननीय DB Patil साहेबांनी. आणि ह्या संपूर्ण ह्या परिसराला आज जो स्थान दिला, आगरी समाज म्हणून पुढे आणला आणि प्रत्येक टायमाला त्यांनी जी योगदान दिलं त्या योगदानाला तोड नाही असं मी म्हणाल. आज जरी कुणाचं नाव आलं काय आलं तरी नाव हा ह्या ठिकाणी हा भूमिपुत्र म्हणून DB Patil साहेबांचाच पाहिजे हे आपल्या सर्वांच्या मते माहितीच आहे. आणि म्हणून DB Patil साहेबांना माझा अगदी संबंध जवळचे आले होते. शेवटच्या टायमाला एक 10-15 वर्ष सतत ते माझ्या संपर्कात होते आणि त्यांनी जी जी कामं केली त्या कामाला तोड नाही. मला आपल्याला सांगायचं आहे की त्यांनी कधी मंत्रिपदाचा विचार केला नाही. काय करायचं मला तुम्ही सांगा, किती वर्ष ते आमदार म्हणून निवडून आले, 52-56 पासून ते सतत ह्या पनवेल मतदारसंघामध्ये होते आणि पनवेल मतदारसंघात ह्या ठिकाणी त्यांनी ठसा उमटलाय. सर्व विधानसभेत त्यांनी एकदा भाषण करताना उभं राहिले म्हणजे थरथर थरथर कापसुरांचा, सत्ताधाऱ्यांचा. प्रत्येक विषयावर त्यांनी प्रदीर्घ अभ्यास केलेला असायचा. प्रत्येक टायमाला त्यांनी जे जे काय केलं तो समाज आणि हा रायगड परिसर, नव्या मुंबई पण त्याच्यात आली आणि ह्या ठिकाणी असा लढवय्या नेता यांनी या भागासाठी रक्त सांडवलेलं आहे आणि या रक्त सांडवलेल्या भूमिपुत्राचं नाव हे ह्या ठिकाणी ह्या विमानतळाला देणं हे गरजेचं आहे. शासनाला सुद्धा समजलेलं आहे आणि हे निश्चितपणे होईल, परंतु तरीसुद्धा शेवटपर्यंत आपण आपला हा लढा चालूच ठेवला पाहिजे. त्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलोय. मला वाटते मी बोललो तर काही गैर ठरणार नाही. आता आपली हा समाजाची धारणा आता कमी होत चाललेली आहे. समाजाची धारणा कमी होत चालली, इतर समाज कॉस्मोपॉलिटन समाज वाढला, अजूनपर्यंत पेणपर्यंत तिकडे समाज म्हणून आहे.